श्री जगत पिता हो, श्री जगत पिता ती दूर करी व्यथा, चला पूजूया शेषरूपी विष्णूला. श्री जगत पिता दूर करीतो व्यथा, पूजूया शेषरूपी विष्णूला, ऐका नागपंचमीची कथा. आषाढ महिनो गेलो काय श्रावण महिनो इलो, आणि श्रावण महिनो म्हणजे आपल्या सणांची मांदियाळी. आणि आपल्या कोकणामध्ये या मोठा वैशिष्ट्य, भले माणूस गरीब असलो, कर्जकाली झाला तरी, पण सण साजरो करताना श्रीमंतीमध्ये साजरो करणार, ही आपल्या मनाची श्रीमंती. तर श्रावण महिन्यामध्ये पहिला सण येतो तो म्हणजे नागपंचमी. आणि नागपंचमी दिवशी आपण नागोबाची पूजा का करतो हे तुम्हाला भारुडामधून सांगण्याचा प्रयत्न करतो. एकदा काय झालं, शेषशाही विष्णू शेषावर असे बसले होते, वडगान टेकान असे, आणि त्यांची धर्मपत्नी लक्ष्मी विष्णूची चेपत होती. काय? पाय. त्याका पदसेवा म्हणतात, चरण सेवा म्हणतात. आता कोण पतीची सेवा करू बघत नाही. आता उलटा झाला, पतीकच पत्नीची सेवा करूची लागता. हो, पूर्वीच्या बायका घो जेवल्याशिवाय जेवत नव्हत्या. घो रात्री 11 वाजता येऊ दे, 12 वाजता होता, 1 वाजता येऊ दे, तरी त्या उपाशी राहत होत्या. आणि घो घराकडे इलो काय त्यांना जेवण वाढायचे आणि त्याचा जेवण झाला काय त्याच ताटामध्ये बायको जेवण घ्यायची आणि जेवायची. कारण काय, नवऱ्याच्या उष्ट्याच्या ताटात जर जेवली म्हणजे नवऱ्याच्या उष्ट्याचा जर जेवली तर नवऱ्याचं आयुष्य वाढता, या शास्त्रात सांगलेला हा. आता मी आता सांगलोय म्हणा, तुम्ही उद्या आपले डाळ भात भाजी सगळा खात जाऊन करशात आणि सांगशात गो खागो, ता जमाचा नाही. ठेवला तर चांगलं भात ठेवतोय आणि जबरदस्ती जर केला तर आयुष्य वाढायचा नाही, उलटा कमी होताला. आता काय झाला, आता कोण उष्ट्याचा खाऊ करत बघत नाही हो. काय खाणार हो, लग्नाच्या अगोदर सगळा उष्टावर मोकळी झालेली असतो. बघाच ना हल्लीची पोराची एक फ्रँकी घेतात आणि पाच पाच सहा सहा जण खातो. विषय काय, हा चरण सेवा, लक्ष्मी चरण सेवा करत होती आणि विष्णू आणि लक्ष्मी एकमेकाचे गोडवे गात आहे. तुझी माझी जोडी, तुझी माझी जोडी, पाहतय सारं गाव.
तू मस्तानी माझी मी तुझा बाजीराव, तू मस्तानी माझी मी तुझा बाजीराव, तू मस्तानी माझी मी तुझा बाजीराव. तुझी माझी जोडी पाहतय सारं गाव, तुझी माझी जोडी पाहतय सारं गाव. तू मस्तानी माझी मी तुझा बाजीराव, तू मस्तानी माझी मी तुझा बाजीराव, तू मस्तानी माझी मी तुझा बाजीराव.
तर लक्ष्मी विष्णूची चरण सेवा करत असताना विष्णूला झोप यायला लागली. तर विष्णू लक्ष्मीला काय सांगतात, अगं लक्ष्मी मी आता झोपतोय, तर हे सुदर्शन चक्र तुझ्या हातामध्ये घे आणि जर आपल्या वैकुंठामध्ये जर कोणी अनिष्ट पुरुष किंवा राक्षस पुरुष येत असेल तर या सुदर्शन चक्र सोड आणि त्याचा वध कर. आणि श्री हरी विष्णू झोपी गेले. एवढ्यात काय झालं, अश्विनी कुमार येत होते.
अश्विनी कुमार येत होते, अश्विनी कुमार येत होते, कुमार येत होते, कुमार येत होते. लक्ष्मीला दैत्य वाटत असे आवेशधारी, कपटी दैत्य वाटत असे. लक्ष्मीला दैत्य वाटत असे आवेशधारी, कपटी दैत्य वाटत असे.
इतक्यात काय झालं, अश्विनी कुमार 11 विकराळ देहधारी आकाश पंथाने येत होते. लक्ष्मीने बघितलं आणि तिला वाटलं कोणतरी दैत्य आपल्या पतिदेवाला त्रास द्यायला येतो आहे, म्हणून तिने काय केलं, सुदर्शन चक्र त्याच्या अंगावर सोडलं. ते सुदर्शन त्या चक्र लागलं आणि रक्तबंबाळ झाला आणि तो नारायण नामाचा जप करत विष्णूच्या चरणापाशी पडला. नारायण रमा रमणा
नारायणा रमा रमणा, नारायणा रमा
तर अशा प्रकारे अश्विनी कुमार श्रीहरी विष्णूचा भक्त असल्या कारणाने त्याच्या मुखामध्ये नारायण नामाचा जप होता आणि नारायण नामाचा जप करत करत मृत होऊन श्रीहरी विष्णूच्या चरणापाशी येऊन पडला. विष्णू जागे झाले आणि बघितलं तर आपला भक्त मृतावस्थेत पडला होता. हे बघितलं आणि लक्ष्मीला म्हणताय, अगं लक्ष्मी, हे काय केलं तू? आपल्या भक्ताला सुद्धा ओळखू शकत नाही तू. आणि काय म्हणतात लक्ष्मीला?
रागात विष्णू तापून विष्णू लक्ष्मीवर गुरगुरले. रागात विष्णू तापून विष्णू लक्ष्मीवर गुरगुरले. माझा क्रोधात निष्पाप भक्त का उगाच त्यासी बघले. स्वार्थासाठी स्त्रीचा जन्म हा मोठा आंधळा होई. लक्ष्मी आवडली हरीची लक्ष्मी आवडली. लक्ष्मी आवडली हरीची लक्ष्मी आवडली.
तर विष्णू लक्ष्मीला काय म्हणताय? अगं लक्ष्मी, माझ्या भक्तांना मी प्राणप्रिय समजतो आणि तुम्ही स्त्रिया स्वतःच्या स्वार्थासाठी अधीर होऊन काही करायला तयार होतात. एवढं बोलल्याबरोबर लक्ष्मीला वाईट वाटलं, पण लक्ष्मीने लगेच क्षमा मागितली, माझ्याकडून चूक झाली. श्री हरी विष्णूने काय केलं? अमृत सिंचन करून अश्विनी कुमाराला जिवंत केलं. इतक्यात काय झालं?
सूर्यदेव आला, सूर्यदेव आला, सूर्यदेव आला, सूर्यदेव आला, सूर्यदेव आला, सूर्यदेव आला. रथाच्या वरतुनी नभी प्रगटला, रथाच्या वरतुनी नभी प्रगटला, नभी प्रगटला. सूर्यदेव आला, सूर्यदेव आला, सूर्यदेव आला, सूर्यदेव आला. उच्चैःश्रवा घोडा होता देखणा सुंदर, लक्ष्मीचे रूप पाहिले हाडून. लक्ष्मीचे रूप पाहिले हाडून, लक्ष्मीचे रूप पाठीवर सूर्याने आसूड ओढला, पाठीवर सूर्याने आसूड ओढला,
आसूड ओढला.
सूर्यदेवाला, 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 सूर्यदेवाला.
इतक्यात काय झालं? सूर्यदेव रथामध्ये बसून आकाश पंथाने चालले होते. त्या रथाला उच्चश्रवा नावाचा घोडा होता, पांढरा शुभ्र आणि देखणा घोडा. त्याने लक्ष्मीला बघितलं आणि लक्ष्मीचं रूप निहाळत होता. सूर्याला राग आला. त्याने काय केलं? आपला प्रतोप त्या उच्चश्रवाच्या पाठीवर ओढला. पाठीवर ओढल्याबरोबर उच्चश्रवा घोड्याची पाठ फुटली आणि रक्त वाहू लागलं. त्याचं किंकाळलं आणि ते रक्त बघून लक्ष्मीला दुःख वाटलं. तिच्या डोळ्यामध्ये अश्रू आले.
काय?